छान आहे ना?
हां.
काय झालं, कमून थांबले तिथं?
अहो किती वेळ झाले आम्ही येऊन थांबलोय, कुठं जायचं काय माहिती का?
कुठं जायचं म्हणजे आले स्पॉटला, मग वरती जाऊन चौकशी करायची. मी गाडी लावित होतो.
तुम्ही आले नाही म्हणून आम्ही नाही गेलो.
बरं समृद्धी, तुला मोबाईल बघायचा, तुला तरी करायला पाहिजे.
काय?
मग एक काम कर, तू वरती जाय, चॉईस करायचं आपल्याला, रॅम रोम सगळं व्यवस्थित बघायचं, त्याचे फीचर्स वगैरे, आणि मग घ्यायचा. तर ही समृद्धी ही स्पेशल मांडवगणवरून मोबाईल घेण्यासाठी आलेली, तिला मोबाईल लागतोय आणि आम्ही आत्ता आहेत. हे बघितलं का तुम्ही, Sanjay new Sanjay mobile gallery, exact Rajshri समोर, हॉटेल समोर आहे. आणि जे मेहता कॉर्नर जे श्रीगोंद्यामध्ये जे डेंबापाशी बोललं जातं तिथं यांचं मोबाईल शॉप आहे. आता आम्ही मोबाईल शॉपिंगमध्ये जाणार आणि स्पेशल समृद्धीसाठी मोबाईल घेणार तिच्या आवडतीचा. चला तर मग कोणता मोबाईल घ्यायचा, काय फीचर्स आहेत आपण जाऊन बघूया. हे बघा, न्यू संजय मोबाईल गॅलरी, यांचा मोबाईल नंबर पण यावरती. काजल आणि समृद्धी चाललेले आहेत वरती.
मला मोबाईल पाहिजे होता.
कोणता मोबाईल हवा आहे?
विवो.
विवोचा. आपलं बजेट किती होतं तसं?
पंचवीस तीस हजारापर्यंत.
पंचवीस तीस हजारापर्यंत, ठीक आहे.
बरं ऐका ना सर, तुमच्याकडे काही ऑफर्स असल्या त्या पण दाखवा.
अं, तुम्हाला मोबाईल कसं कॅशमध्ये घ्यायचा का फायनान्सवर घ्यायचा होता आपल्याला?
आता ते तुम्ही दाखवा ना आम्हाला, तुमचे काही फीचर्स असेल, तुमचे काही ऑफर्स असतील ते दाखवा. नमस्कार, आपण तुम्हाला ओळखतो मी.
हा हा विवोचा न्यूली लॉन्च झालेला व्ही फोर्टी ई आहे. हा तुम्ही मोबाईल आता पाहून घ्या, तुम्हाला आवडतोय का आधी.
आणि कलर चॉईसचा घ्या, मुलींना पर्पल आवडतो, तुला कोणता आवडतो?
हां, ब्लॅक.
हा
ब्लॅक.
आता त्याच्यामध्ये ब्लॅक कलर कंपनीने लॉन्च नाही केलेला, दोन कलर कंपनी लॉन्च केला.
ब्लॅक आवडतो.
हा हा एक आहे आणि दुसरा तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल.
याच्यामध्ये रॅम रॅम
आता हा मो हा जो मोबाईल आहे कंपनीचा आम्हाला आलेला लाईव्ह डेमो आहे. हा मोबाईल सेम टू सेम जो तुम्ही नवीन मोबाईल घेणार आहे हा सेम टू सेम असाच असतो. हा दुसरा कलर त्याच्यामधला आणि हा एक तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो, हा एक कलर आहे. ब्लॅक कलर कंपनीने लॉन्च केलेला नाही त्याच्यामध्ये.
सर एक प्रश्न विचारायचा मला, यात आठ प्लस आठ रॅम होईल का?
बोला की सर. होईल ना, आठ प्लस आठ पण आहे, एकशे अठ्ठावीस इंटरनल स्टोरेज असेल आणि दुसरं वेरियंट जर घेतलं तर आठ दोनशे छप्पन येईल त्याच्यामध्ये तुम्हाला.
आणि हा बर, म्हणजे आम्हाला कसं उद्या समजा हिने काही तिच्या कामानिमित्त ऍप्लिकेशन डाउनलोड केले तर हँग नाही झालं पाहिजे.
हा नाही नाही काही अडचण नाही येणार.
स्टोरेज फुलचा प्रॉब्लेम होतो जास्त नंतर.
स्टोरेज जर तुम्हाला जास्त लागत असेल तुम्ही दोनशे छप्पन जी प्रेफर करू शकता, काही अडचण नाही.
हा दोन तीन हजारासाठी.
हा दोन हजाराचा फरक असतो फक्त, त्यात काय एवढं डिफरन्स नाही.
आणि मोबाईलची क्वालिटी कशी आहे?
मोबाईलची क्वालिटी चांगली, तुम्हाला सोनीचे लेन्स येत आहेत कॅमेऱ्याला पन्नास मेगापिक्सल.
साऊंड अँड कॅमेरा.
सोनीच्या लेन्स सोबत तुम्हाला पन्नास मेगापिक्सलचा कॅमेरा आहे बॅकचा याला.
Camera quality.
ऐंशी वॅटचा चार्जर आहे, पाच हजार पाचशे एम एचची बॅटरी आहे याला. मीडियाटेक डायमेन्सिटी सात हजार तीनशेचा प्रोसेसर मिळतोय मोबाईल सोबत तुम्हाला. ड्युएल स्टोरेज स्पीकर आहे, एक स्पीकरमध्ये डिस्प्लेमध्ये स्पीकर असतो आणि खालच्या साईडला एक स्पीकर असतो.
आणि दबाव घेण्यासारखं जास्त काही नाही. तुझ्या आवडतीचा घे, यात भरपूर व्हेरिएशन आहेत, ओप्पोचा पण आहेत त्यांच्याकडे. अजून तुमच्याकडे कोणत्या कोणत्या?
ओप्पोचे येतं, सॅमसंगचे येतं, ॲपलचे पण येतं, सगळ्या कंपनीचे मोबाईल भेटतील तुम्हाला आमच्याकडे.
वन प्लस पण मोबाईल आता मध्ये मध्ये ट्रेंड करत होता,
आम्ही विवोच्या खानदान आमचं सगळं फॅन आहे, सगळं खानदानाला विवो आहे सगळे.
सगळ्यांना विवो आहेत.
हां.
आणि विवो चांगला ब्रँड तसा चांगलाच आहे ना आधीपासून.
हा बॅटरी बॅकअपचा एकदम जबरदस्त आहे.
पाच हजार पाचशे एम एच ची बॅटरी सर.
हा, ते तुमच्यासाठी, पण आमच्यासाठी बॅटरी बॅकअप हा शब्द नाही झाला.
तुम्हाला एक दिवस तुमच्या युजर डिपेंड राहील मग ते.
बरोबर आहे. आणि आपल्याला कॉलेजला वगैरे तुझे पीडीएफ वगैरे सगळं ओपन होण्यासाठी सगळं युजेबल ते सगळं. मग बघ आता कलर वेगळा.
कसं कसं फायनान्स कलर तुम्ही चॉईस करा, दुसरा कलर फायनान्स जर फायनान्स जर तुम्ही फायनान्सवर मोबाईल घेत असाल तर तुम्हाला कं बजाज फायनान्सची आजच ऑफर लॉन्च झालेला आहे लकी ड्रॉ म्हणून.
बरं सर, फायनान्स करेल मी, पण फायनान्स वरती काय ऑफर आहेत ना ते तुम्हाला सांगावं लागेल.
त्याच्यामध्ये तुम्हाला ह्यानुसार गिफ्ट आहे, तुम्ही तुम्हाला दाखवतो मी.
होय, पहिल्या काळात लकी ड्रॉ होते, तिकीट फाडावं लागायचे. आता जर बजाज फायनान्सवर घेतला आणि हप्त्यावर तुला पैसे पण यूज होतील आणि एखादे
आणि नो कॉस्ट ई एम I आहे, झिरो डाऊन पेमेंट पण करू शकता तुम्ही त्याच्यावर, झिरो डाऊन पेमेंट करू शकता.
झिरो डाऊन पेमेंटवरती, आणि म्हणजे ते पैसे बी आपल्याला कसं हा टप्प्याटप्प्याने समजा दबाव येण्यासारखं पण नाही,
दिवाळी दसरा.
हो,
पण आपण चांगला दोनशे छप्पन जीबी पर्यंत रॅम पर्यंत घेऊ आपण वाटल्यास.
बजाज फायनान्स लकी ड्रॉ लॉन्च केले, त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं बक्षीस आहे ई बाईक, दुसरं बक्षीस जर लागलं तुम्हाला तर एल ई डी टी व्ही आहे, तिसरं बक्षीस फ्रीज आहे आणि चौथं बक्षीस वॉशिंग मशीन आहे.
बघ
आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून पूर्ण टोटल वीस गिफ्ट्स आहेत.
ऐक ना, एक जरी लागला आणि चुकून गाडीच भेटली तुला
मी लय खुश आहे. माझ्यापेक्षा जास्त पप्पा खुश होते.
होते ना.
हा.
इलेक्ट्रिक सर बाईक आहे ना ती, ई बाईक आहे ना, चालेल ना.
हा ई बाईक आहे,
मला ते एकदा फोटोचं पॉम्पलेट दाखव. बघा, Dussehra Diwali bumper lucky draw, याचं येलो कलरची स्कूटी, एलईडी, फ्रीज, ॲक्वाचे हे सगळं शेगडी, सायकल पर्यंत सगळे तुम्ही घेऊ शकता आणि यांचे संपर्क साधा. आत्ताच वेळ आहे. किती दिवस सर ऑफर राहील?
ही आजपासून चालू होते.
हा, दसरा दिवाळीपर्यंत.
तीस हा दसरा दिवाळी तीस तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आहे, दोन महिने ऑफर आहे.
बरं, म्हणजे अजून जवळजवळ दोन महिने ऑफर. तर तुम्ही
ह्याच्या व्यतिरिक्त विवोकडनं जर तुम्ही बजाज फायनान्स सोडता तर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड वगैरे असेल तर दहा टक्के कॅशबॅक पण तुम्हाला मिळणार आहे यासोबत.
हा
आणि आमचे
घ्यायचा बाजार कार्ड, माझं कार्डाला मला सिव्हिल माझं चांगलं आहे, माझ्या नावावर सुद्धा घेऊ शकते आणि तू योग्य टायमाला हप्ते भरलेच.
हा, घेऊन टाका.
तुम्ही भरायचे, तुम्ही भरायचे.
हा मी भरेल, काय एवढं.
घ्या मग.
हा हप्त्यावरती घ्यायचा आम्हाला.
घ्या. हा.
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ह्यासोबत आम्ही ॲज अ गिफ्ट म्हणून दुकानाकडून एक बड्स किंवा स्मार्ट वॉच देऊ शकतो आम्ही त्यासोबत. पॉवर बँक, स्मार्ट वॉच तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता त्यासोबत.
म्हणजे विद विदाउट हे का केबलचं हे कोणतंही?
नाही, हे बड्स येतं, केबलचं पण तुमच्या आवडीवर आहे.
बर, दोन्ही पण आहेत.
बड्स पण येतं, पॉवर बँक हा पॉवर बँक पण आहे आपल्याकडे, वॉच पण येतं, तुम्हाला जे आवडेल ते घेऊ शकता.
मला तर पलीकडे भरपूर सर दिसलं हे तुमचे हेडफोन पण आहेत आणि मला हा हे बघा पलीकडे कोणते स्मार्ट वॉच आहेत पलीकडल्या बाजूचे, हे सगळे स्मार्ट वॉच आहेत.
हे छान आहे. हे जर सेपरेट घ्यायला गेलं तर कसं आहे प्राइस?
आपल्या चॉईसवर डिपेंड आहे. तीनशे रुपयापासून आपल्याकडे पाच सहा हजारापर्यंत बड्स मिळतात तुम्हाला. विवो कंपनीचे येतं, सॅमसंगचे येतं, वन प्लसचे येतं.
आजपर्यंत भारीतलं बोट ऐकलेलं असेल तुम्ही, बोट पण आहे ना बघ.
हा बोट कंपनीचे पण मिळतील आपल्याकडे. हो मिळतील.
तुम्ही घेतलं नाही मग.
आपण पन्नास रुपये घेण्यावरून आपण जर इथं आलोय संजय मोबाईल शॉपिंग मध्ये,
पूर्ण एक वर्ष सर्व्हिस. आम्ही कोणता मोबाईल घ्या तुम्ही, बड्स घ्या, वॉच घ्या, सगळं आम्ही आमच्याकडे तुम्हाला सर्व्हिस रिपेअरिंग पण मोबाईल करतो आपण.
तुमच्याकडे अजून काय काय रिपेअरिंग होतात का? करता.
सेकंड मोबाईल पण आहेत आपल्याकडे. एक्सचेंज एक्सचेंज ऑफर पण करतो आम्ही.
बर, आता हिचा जुना मोबाईल फुटला म्हणून तिच्या पप्पांनी पैसे दिले आणि नवीन घे म्हटली.
हा.
जुना मोबाईल तुम्ही एक्सचेंज करू शकता ना.
हा आहे का तुला एक्सचेंज करायचं आहे का?
जुना मोबाईल जर चांगल्या कंडिशन असेल तर
आहे की इच्छा तुझी?
हा. हा.
चालेल, मग आता एक्सचेंज बी बघूया.
एक्सचेंज हा
आणि जर तुला दोन्ही यूज होत असेल तर आणखी चांगलं, तू घरच्या आईला दिलं तर आई पण खुश.
हा, ते पण आहे.
हा तसं कर, तो आईला दे, नवीन घे.
हा, चालेल. हा, चालेल.
मॅडम फोन फोन फायनल
हा हा हा, करा.
आवडला तुला हा कलर?
हा.
ठीक आहे. ऐका ना सर, मला काय वाटतंय, माझ्या नावावरती ऑलरेडी स्कॉर्पिओ त्याचा हप्ता चालू आहे, पण माझ्या मित्राच्या नावावर करायचं, पण त्याचं सिव्हिल रेकॉर्ड कमी आहे, मग चालेल का?
बोला ना. काही काही अडचण नाही. आपल्याकडे बजाज फायनान्स व्यतिरिक्त अजून दुसरे पण फायनान्स आहेत. टी व्ही एस फायनान्स आहे, सॅमसंगचं फायनान्स आहे, एम आयचं पण फायनान्स आहे.
कोणतं
तुम्हाला सगळे सगळ्या मोबाईलला कोणता मोबाईल मागतो तो मोबाईल तुम्हाला फायनान्सवर करून मिळेल.
चालेल? मी त्याच्याकडून डॉक्युमेंट मागवले तर चालतील का?
हा, काही अडचण नाही.
चालेल, मग आपण घेऊन टाकू लगेच.
हा, चालेल.
काय म्हटलं सर तुम्ही?
जर आपल्याकडं तुमचं सिबिल कमी असेल तर आमच्याकडे अजून भरपूर ऑफर आहे.
हा
T V S T V S finance पण आहे, सॅमसंग फायनान्स पण आहे, एम आयचा सेपरेट फायनान्स पण आहे. तुम्ही त्या त्या फायनान्सवर मोबाईल घेऊ शकता. सिबिल जरी कमी असेल तरी बाहेरचा ॲड्रेस, महाराष्ट्र बाहेरचा ॲड्रेस.
बरं आहे ना, सिव्हिल वाढवायला बी आम्हाला ते यूज होईल.
हा, सिबिल पण वाढणार ना तुमचं त्याने.
हा, त्यामुळे आम्ही कोणाच्या बी नावावर घेऊ शकतो, फॅमिली असो किंवा मित्र असो, जे आम्ही ट्रस्टेड आहेत, म्हणजे ते हप्ता भरेल.
हो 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 काही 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 अडचण नाही.
चालेल.
आणि श्रीगोंद्याच्या बाहेरचा ॲड्रेस जरी असेल ऑल ऑल ओव्हर इंडिया तरी तुम्हाला, नाही नाही ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला कुठालचा, हा कुठालचा जरी ॲड्रेस असेल तरी तुम्हाला फायनान्स करून मिळणार आहे.
किती किलोमीटर पर्यंत इंडियात का? ऑन कर आणि आपला एक चांगला सेल्फी काढ, म्हणजे मा तुझ्या मोबाईलमध्ये माझा, तुझा, काजलचा, सगळ्यांचा फोटो असू दे.
रील बनवायली एडिटिंग.
हा.
आणि जर लक लागलाच आपला तर गाडीवर जाणार आपण.
म्हणजे
किंवा टी व्ही घरी जाऊन घेऊ.
एलईडी घ्यायची, काही पण असं मोठी वस्तू लागली तर नशीबच उजळलं म्हणायचं.
हा.
झाला चालू. Five G mobile. SIM card कोणतं टाकायचं त्यात? का ते जुनंच टाकायचं आपलं?
जुनच टाकायचं.
जुनंच टाकायचं. मम्मीला दुसरं द्यायचं का घेऊन?
हा, त्याला दुसरं.
नंबर व्हायरल झालेला आहे तुझा, पांगलेला आहे सगळ्या मित्रांमैत्रिणींकडे.
हा, मग तो कशाला उगाच तिला द्यायचा.
सर हे आता मोबाईल घेतात का लोक?
हो, घेतात ना.
छोटे छोटे आहेत ना तसे, जे शेतात
अजून भरपूर कस्टमर त्यासाठी
काढू काढू.
वगैरे काम करतात, असावा मोबाईल कॉन्टॅक्टसाठी.
हा घेतो घेतो भरपूर भरपूर
हे यांच्याकडे भरपूर व्हरायटी.
कॅमेरा भारी पण याचा खरंच.
भरपूर सगळ्या कंपनीचे मोबाईल भेटेल आपल्याकडे.
चालू झाला तुमच्या दोघींचाच करत आहे, मला पण घ्या की.
या ना. हम्म.
तुझे रील्स वगैरे काढण्यासाठी याच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे. हा,
हा.
पप्पांना याच्यावरूनच कॉल कर, पुन्हा मोबाईल घेतलाय आणि आज स्टेटस ठेवायला हाच फोटो ठेवता येणार, आम्ही मोबाईल घेतलेला.
हा.
मी आता फोटो काढलाय, दाखव.
हा, यामध्ये आमचा तिघांचा फोटो आहे. हा मोबाईल आम्ही फायनल केलेला आहे आणि सगळं रेकॉर्ड आम्ही सरांना दाखवलं होतं. आत्ताच आधार कार्ड
हा, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे डॉक्युमेंट तुमचे व्यवस्थित आहेत.
जे डॉक्युमेंट दाखवले त्यांना दिले व्हॉट्सअपवरती, त्यांनी सिव्हिल चेक केलं आणि त्यानंतर सिव्हिलची सुद्धा गरज नव्हती, पण केलं आम्ही योगायोगाने.
सिबिल तुमचं पहिले चांगलं होतं.
माझं पाहिलं चांगलं असल्यामुळं आमचं मोबाईल घेऊन झालेला आहे. आता तऱ्हेने आम्ही समृद्धीला मोबाईल घेऊन झालेला आहे. आता कोणी कोणाला पार्टी द्यायची ते सांगा आणि कशाची पार्टी पाहिजे?
कवर कवर आहे माझ्याकडे, पण ग्लास नाही शक्यतो.
तुम्ही दोघांनी मला
ग्लास साईज मोठी ना,
का बरं?
फोन कोणी घेतलाय?
फोन समृद्धीने घेतलाय, पण आधी असं मला वाटतं तिला खर्चात टाकलेलं आहे, नाव होतं माझ्या घेतलंय, पार्टी तू नाही, तुला तर नाही मागू शकत आमच्या
काय काय
हा.
दोघांपैकी.
मला नाही मागू शकत, मी आले इथं तुम्हाला घेऊन.
ऑफिसला होईल फक्त.
शेजारी शे इथं भरपूर असे हा हा
नाही तर थांबा, फोन मी घेतलाय, नाव तुमच्या घेतला, राहिलं त्या मग तेच ह्याच करतानाच पार्टी.
खर्च करताय का? <laughs>
हा.
मी खायचं काम करीन.
चालेल, चला, एवढं असलं तर एवढं मोठा मोबाईल घेतलाय, खर्च करतो मी,
नाही ते आम्ही करतो. चालतंय.
माझं सिव्हिल वाढल.
बिल झालं तुमचं, मोबाईल पॅक करून देतो तुम्हाला.
हा बस.
समृद्धी,
काय काय येतंय त्याच्यावरती आता?
हे तुमचं बड्स, वायरलेस बड्स आहे. सहा महिने तुम्हाला यासोबत वॉरंटी राहील आणि एक वॉच पण आहे त्यासोबत तुम्हाला ॲज अ गिफ्ट, दुकानाकडनं गिफ्ट आहे. आणि लकी ड्रॉ सेपरेट ऑफर आहे.
मग मला हेडफोन देशील का नाही?
नाही नाही, वॉच वॉच देते तुम्हाला,
नाही, तुझं तुलाच का? हा
मी म्हणते ऑफर
वॉच देते.
बर,
मध्ये तर अजून एक घेऊन टाका.
हा हा.
मोबाईल तुझा कोणता आहे दाखव. तुझा विवोचाच आहे काजल. मग
मग काय झालं, नवीन सिरीज येतात, नवीन
आता हा कोणता दिलाय मला?
V forty V forty
V four V forty.
Fifty.
तुझा ट्वेंटी सेवन आहे.
ट्वेंटी सेवन.
इतकं अपडेट झालंय, सहा सहा महिन्याला काय लॉन्च होतंय काय?
सहा महिन्यात कंपनीज नवीन लॉन्चिंग आहे.
बरं बरं, आमचं फायनल झालेलं आहे. चला आता बिल केलेलं आहे मी.
तुमचे बॉक्सवर gift.
Thank you sir.
Thank you.
हे बघितले का गर्दी? मी ज्या शॉपमध्ये आत्ता आलो, परत एकदा आमचं एकूण.
ऑनलाईन.